आपण पाहत आहात Karad today news.
Pune Bangalore महामार्गावर मलकापूर येथे हॉटेल गंधर्व समोर कंटेनर पलटी झाल्याने कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक पहाटेपासून खोळंबली आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा कंटेनर मध्यरात्री पलटी झाला. पहाटेपासून हा कंटेनर बाजूला करण्याचे काम सुरू होते. सकाळी डी पी जैन कंपनीच्या जम्बो क्रेनच्या मदतीने हा कंटेनर बाजूला करण्यात आला. तेव्हा काही प्रमाणात कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक संथ गतीने सुरू करण्यात आली. मात्र याचा पाठीमागे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. मलकापूर ते खोडशी वाहगावपर्यंत वाहतूक ठप्प झाली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, कोयना पुलावर तसेच पाटण तिकाटणे येथील भराव पुलावरही ही वाहतूक ठप्प झाली होती. महामार्गाच्या दोन्ही बाजूला असणारे सर्व्हिस रस्तेही वाहतुकीने जाम झाले होते. पाटण तिकाटणे व जुना कोयना पुलावरही वाहतूक जाम झाली. शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी तसेच डी पी जैन कंपनीचे सुरक्षा रक्षक यांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, तरीही ही वाहतूक अकरा वाजेपर्यंत पूर्णपणे सुरळीत झाली नव्हती. पाटण तिकाटणे येथे पाटणकडून तसेच कराडकडून व जुन्या कोयना पुलाकडून येणारी वाहतूक पाटण तिकाटणे येथे मोठ्या प्रमाणात ठप्प झाली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, या ठिकाणी चारी बाजूला असणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली आहे. अजूनही ही स्थिती या ठिकाणी दिसत आहे.